तर हाय गाईज, तर आज आम्ही जातोय फोटोशूटला. हे बघू शकता आमचा कॅमेरा, दिसत नसेल, हां हे आहे कॅमेरा. आणि आम्ही फोटोशूटला चाललोय. आता जरा गाडी साफसफाईची कामं चालू आहेत खाली. तर हे बघा, ए, हे. तो का हा हा असतो. आणि हे का इथं पेट्रोल चोर, पेट्रोल चोर बघा इथे. आणक्या गाडी काढ रे. तर पेट्रोल चोर आहोत आम्ही, कारण आमच्या एका मित्राच्या गाडीचं पेट्रोल संपलेलं आहे आणि त्याला आम्हाला घेऊन जावंच लागणार आहे आणि त्याची गाडी चालूच होत नाही, त्यामुळे या गाडीतलं पेट्रोल काढून आम्ही त्या गाडीत टाकणार आहोत आणि निघणार आहे. तर मी ठिकाणाला गेलो तुम्हाला कळवतो आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे दाखवतो की सनसेट पण पहा. बहुतेक सनसेट नसेल कारण की पूर्ण आभाळ असं ढगाळ वातावरण झालेले, तरी बघू सनसेट मिळालं तर तुमच्या नशिबाचं. आणि तर चला मिळूया तेव्हा जेव्हा आम्ही तिथे पोहोचतो. चला बाय बाय. हे बघा, हे दोन चोर, यानं पेट्रोल चोरलं त्या गाडीतलं. आणि ही गाडी आमच्या पी जीची आहे, पण आता काय, आता जाऊ दे. आणि हा एक त्याला मग साथी मदतदार. तर गाडी तयार झालेली आहे आणि आम्ही निघतोय एका गाडीवर चार जण. तर मग भेटूया तिकडे गेल्यानंतर. तर काही आम्ही आलेलो आहोत आमच्या जागेवरती. हे बघा फोटोशूट करताय अड्ड्यावरती का. हे बघा कॅमेरावाले सगळे आणि स्पॉट आहे तो तुम्हाला दाखवतो मी. थोडं माझे शूज पण बघा भारी आहेत. तर हा आहे तो स्पॉट आणि याचं नाव आहे जाधववाडी dam. मस्त व्ह्यू आहे. हा इकडे सनसेट आहे, पण आम्हाला ना आता जायचं आहे त्या साईडला. ते बघा ते जात आहे आणि आम्हाला तिथे जायचं आहे, कारण की आम्हाला पण सनसेट पाहायचा आहे. आणि तरंगामध्ये सनसेट पाहणे म्हणजे नशीबवान असतं. तर मग आम्ही जाऊया तिकडेच आणि क कळवतो तुम्हाला. तर चला मग दाखवतो मी, तुम्ही पण खुश होता. काय स्पॉट निवडला आम्ही. तर बघा काय मस्त स्पॉट आलेला आहे. कसं वाटतं शुभम भाऊ येऊन? हे बघा, हे दाखवत आहे त्यांची जुनी फोटो.
कसला फोटो काढला
आणि आता तेच आम्ही परत काय म्हणतो आपण त्याला हे करणार आहोत. पण तुम्ही व्ह्यू बघा. ओ माशाल्लाह, टाइमलॅप्स बनवावं लागते. टाइमलॅप्स बी बनवतो आम्ही, दाखवतो आणि टाइमलॅप्स पण पाहा तुम्ही. तर चला आम्ही आता एड तयार करतो थोडंफार आणि नंतर सांगतो तुम्हाला. आणि लोकेशन मी टाकेल कमेंटमध्ये, तुम्ही जाऊ शकता नंतर. मस्त स्पॉट आहे, नाईटसाठी स्टे पण करू शकता, कॅम्पिंग आहे की कोणी येत नाही ते पण नका येऊ, रात्री काय येऊ शकतो, रात्रीच खेळ चाले. तर चला बाय बाय. तर तुम्ही हा व्ह्यू बघू शकता.
तर हा सनसेट घ्यायचा आहे आपणाला, कसा घ्यायचा आता पाहावं लागेल. तरी इथं मस्त निघेल फोटोशूट, भारी फ्रेम आहे. चालेल, चला एक फो इथं फोटो काढतो आणि मी टाकतो इंस्टाग्रामला माझ्या. चला बाय. तर हाय गाईज, तर अशा प्रकारे आमचा फोटो सेशन झालेला आहे आणि इथं अंधार पण पडलेला आहे. सनसेट कॅप्चर करता आला नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण हा चालेल, जेवढे क्लिप्स टाकेल तेवढे एन्जॉय करा. काही अस्थिटिक्स पण आहेत त्यामध्ये. आणि त्याच्यात आता आम्ही निघतोय. ड्रोनवाले पण आले, पण आम्ही तो व्हिडिओ नाही काढला, पण ठीक आहे. आता मी मिळूयात पुढच्या व्लॉगमध्ये अशाच एखादी अननोन डेस्टिनेशनला, तिथे तुम्हाला मी सर्व त्याची डिटेल्स पाठवत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि हे आहेत आमचे परम मित्र सगळे. तर भेटूया मग पुढल्या व्लॉगमध्ये. Bye bye.
क्यों तू अच्छा लगता है, वक्त मिला तो सोचेंगे। तुझ में क्या क्या देखा है, वक्त मिला तो सोचेंगे। मौसम, खुशबू, बाद सबा, चांद, शफक और तारों में कौन तुम्हारे जैसा है, वक्त मिला तो सोचेंगे।